shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 13 मार्च, वार गुरुवार आणि उद्या आलेली आहेत होळी. होळी हा दिवस आपल्या हिंदू धर्मातील अतिशय महत्त्वाचा दिवस मानला जातो, जो आपण वाईटावर चांगल्याची मात म्हणून साजरा करत असतो. होळी हा दिवस आपल्या आयुष्यातील सर्व अडचणी, दुःख, दारिद्र्य दूर करण्यासाठी देखील खूप प्रभावी दिवस मानला जातो. तसेच या होळीच्या दिवशी पौर्णिमासुद्धा असते, त्यामुळे या दिवसाचं महत्त्व हे अधिकच वाढते. दरवर्षी होळीचे दहन फाल्गुन महिन्यातील पौर्णिमेला केले जाते, तर यावर्षी होळीचे दहन 13 मार्चला म्हणजेच उद्या गुरुवारी केले जाणार आहे. असे म्हणतात की या होळीमध्ये वाईट शक्तींचा, वाईट गोष्टींचा त्याग केला जातो आणि यामुळे जीवनात आनंद निर्माण होतो, जीवनात सकारात्मकता येते, सुख समृद्धी येते. अशा सगळ्याच दृष्टीने होळीचा सण हा खूप महत्त्वाचा मानला जातो. होळीच्या दिवशी असणारी सकारात्मकता ही आपल्या आयुष्यात यावी, आपल्या मुलांच्या आयुष्यात यावी, यासाठी काही प्रभावी उपाय जे आहेत तर ते केले जातात. आणि म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मुलांसाठी एक उपाय सांगणार आहे. या होळीच्या दिवशी प्रत्येक आईने मुलांवरून ही एक वस्तू उतरून टाकायची आहे. मुलांवरून ही वस्तू उतरून टाकल्याने मुलांचे सर्व दोष, विघ्न, अडचणी, संकट नष्ट होऊन अभ्यासात, नोकरीत, व्यवसायात मुलांना भरभरून यश मिळेल. मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होईल. तर अशी कोणती वस्तू मुलांवरून उतरून टाकायची आहेत, कोणत्या वेळेत टाकायची आहेत, याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. आज या व्हिडिओमध्ये जो उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे तर हा उपाय प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी करायचा आहे. तुमची मुलं ही कितीही लहानातली लहान असेल किंवा कितीही मोठ्यातली मोठी मुलं असेल तर या सर्वांसाठी तुम्ही हा उपाय करू शकता. उपाय हा आपल्याला संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी तुम्ही 6 नंतरनं रात्री 12 वाजेपर्यंत कधीही करू शकता. सध्या धावपळीच्या जीवनामध्ये प्रत्येक आईला आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्याची काळजी असते. माझा मुलगा किंवा माझी मुलगी कोणत्याही क्षेत्रामध्ये मागे राहता कामा नये, त्यांना प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळावं, त्यांची भरभरून प्रगती व्हावी किंवा माझा मुलगा किंवा माझी मुलगी ज्या कामासाठी घरातून बाहेर पडले आहे त्या कामात त्यांना यश मिळावं, त्यांच्यावर कोणतेही संकट, विघ्न हे येऊ नये, यासाठी हा उपाय तुम्हाला करायचा आहे.
तसेच तुमच्या घरामध्ये जर लहान मुलं असतील, सतत चिडचिड करत असेल, हट्टीपणा करत असेल किंवा मुलं सतत आजारी पडत असेल, मुलांना सतत नजरदोष लागत असेल तर तुम्ही हा एक उपाय अवश्य करा. त्याचबरोबर तुमच्या घरात शिक्षण घेणारी मुलं असेल, त्यांचं अभ्यासामध्ये मन लागत नसेल, मुलांना अभ्यास करावासा वाटत नसेल किंवा काही कालांतरापूर्वी तुमची मुलं खूप हुशार होती परंतु अचानक मुलांमध्ये अनेक बदल जर तुम्हाला जाणवत असेल, त्यांच्यामध्ये तुम्हाला काही वाईट गोष्टी जाणवत असतील तर तुम्ही उद्या होळीला हा एक उपाय जो आहे तर तो अवश्य करा. हा जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तर हा फक्त वर्षातून एकदाच करू शकतो, तो म्हणजे होळीच्या दिवशी. आता हा उपाय करण्यासाठी तुम्हाला 2 विड्याची पानं लागणार आहेत. 2 चांगली विड्याची पानं तुम्हाला घ्यायची आहेत. एकावरती एक पान हे तुम्हाला ठेवायचं आहे. यानंतरनं या पानावरती तुम्हाला 7 कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत. जर तुमच्याकडे भीमसेनी कापूर असेल तर 7 भीमसेनी कापराच्या वड्या तुम्हाला त्या पानावरती ठेवायच्या आहेत. भीमसेनी कापूर नसेल तर तुम्ही साधा कापूर देखील घेऊ शकता. यानंतरनं त्यासोबतच आपल्याला 7 अखंड फुलाच्या लवंगा ज्या असतात तर त्या 7 लवंगा ठेवायच्या आहेत. 7 मिठाचे खडे जे असतात तर ते ठेवायचे आहेत आणि 7 काळे तीळ जे असतात तर ते ठेवायचे आहेत. यासोबतच तुम्हाला एक छोटासा तुरटीचा खडा जो असतो तर तो देखील ठेवायचा आहे. यानंतरनं ही 2 विड्याची पानं जी आहेत तर ती आपल्या हातामध्ये घ्यायची आहेत आणि हा जो उतारा आहे तर हा मुलांवरून तुम्हाला करायचा आहे. मुलांना आपल्या देवघरासमोर बसवायचा आहे आणि ज्या प्रकारे घड्याळाचा काटा फिरतो त्या प्रकारे तुम्हाला मुलांवरून या वस्तू उतरून घ्यायच्या आहेत. आणि यानंतर तुमच्या घराजवळ जिथे कुठे पेटती होळी असेल तर तिथे जाऊन तुम्हाला त्या होळीमध्ये दहन करायचे आहेत. होळीमध्ये दहन करताना तुम्हाला मनोमन एक इच्छा व्यक्त करायची आहे. जर माझ्या मुलामध्ये काही नकारात्मकता असेल, काही अडचणी असेल तर त्या या होळीमध्ये जळून राख होऊ दे, मुलांची दिवसेंदिवस प्रगती होऊ दे, मुलांना सुख शांती समृद्धी प्राप्ती होऊ दे अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे आणि ह्या वस्तू तुम्हाला होळीमध्ये दहन करायच्या आहेत. आता तुमच्या घरामध्ये जर 2 मुलं असतील तर तुम्हाला 2 मुलांसाठी वेगवेगळ्या वस्तू घ्यायच्या आहेत. एका मुलावरून उतरवलेल्या वस्तू या दुसऱ्या मुलासाठी तुम्हाला वापरायच्या नाही. 2 मुलांवरून तुम्ही हा उतारा करून घेऊ शकता आणि एकदाच तुम्ही या सगळ्या वस्तू होळीमध्ये दहन करू शकता. तसेच जर तुमची मुलं बाहेरगावी शिकायला असतील तर मग तुम्ही मुलांचा फोटो असेल किंवा मुलांना व्हिडिओ कॉल करून मुलांवरून तुम्ही हा उतारा करू शकता.
तसेच जेव्हा तुम्ही होळीपाशी जाणार आहे तेव्हा होळी शांत झाल्यानंतरनं त्या होळीची राख जी आहे तर ती तुम्हाला थोडीशी घरी आणायची आहेत आणि दुसऱ्या दिवशी तुम्हाला ती राख जी आहे तर ती मुलांच्या अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहेत. यामुळे जर मुलांना कुणी नजरदोष लावलेली असेल किंवा काही नजरबाधा झालेली असेल तर ती निघून जाते. आता नजरदोष जी आहे तर ती प्रत्येक वेळी बाहेरच्याच व्यक्तींची लागते का, तर नाही, घरातल्या व्यक्तींची सुद्धा नजर मुलांना लागत असते. आणि जेव्हा आपण ही होळीची राख अंघोळीच्या पाण्यात टाकतो तेव्हा कितीही प्रखर नजरदोष लागलेली असेल तर ती 100% दूर होते. तसेच या होळीच्या राखेचा एक टिळक जो आहे तर तो सुद्धा आपल्याला मुलांच्या कपाळावरती आवर्जून लावायचा आहे. यामुळे मुलांचे सर्व दोष, विघ्न, संकट हे देखील दूर होतात. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा जो एक उपाय जो आहे तर तो उद्या होळीच्या दिवशी करायचा आहे. जर तुमच्या घरामध्ये सुतक असेल तर हा उपाय तुम्ही करू नका. आईला मासिक धर्म असेल तर मग घरातील वडील किंवा इतर कोणताही सदस्य हा उपाय मुलांसाठी करू शकता. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.